स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. <laughs> Maharashtra शासनाने हिंदीच्या सक्तीच्या संदर्भातला GR वापस घेतल्याच्या नंतर ज्या पद्धतीचं काय म्हणता येईल त्याला मोकाट सुटलेत, म्हणजे जनावरं मोकाट सुटलेत असा शब्द आहे ना, तसं संजय राऊत यांची जीभ मोकाट सुटलेली आहे. उबाठा समर्थक तर काही विचारूच नका, तर त्यांना विजयी मेळावा घ्यायचा आहे. राज ठाकरेंच्या बाबतीत कोणी काही अजून फारसं बोललं नाही, पण त्यांच्याही सगळ्या पंटरांनी आमच्या साहेबांमुळेच कसं घडलं असं सांगायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे आपण किती एकदा ते शहामृगासारखं वाळूमध्ये तोंड खुपसून ठेवल्याच्या नंतर त्या वादळाकडं आपण पाठ करून बसतो, जणू काही ते वादळ आपल्या अंगावरून जाणारच नाही, तशी परिस्थिती आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे हे वारंवार आता सगळ्यांनी सांगितलं होतं, आमच्याकडे Video केलेले आहेत की स्वतः उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना माशेलकर समितीने त्रिभाषा समिती जी होती त्याच्यामधला हा अहवाल दिलेला होता, हा अहवाल स्वीकारलेला होता, ज्याच्यामध्ये हिंदी ही भाषा पहिलीपासून अनिवार्य करण्यात आलेली होती. हे सगळं असताना जे आता ह्या सरकारने केलंय म्हणून बोंबा मारतायत, मला तर अशी शंका येते आहे की जणू काही हे वापस घ्यायचे ठरलं होतं, पण तसं नसतं केलं तर हिंदी कशी आवश्यक आहे आणि काय नाही अशा पद्धतीने यांनी आंदोलन केलं असतं. सगळ्यांनी अशी चर्चा केली असती की हिंदीच कशी आवश्यक आहे आणि हिंदीमुळे आपण सगळं प्रचंड मोठ्या भारतातल्या लोकसंख्येप्रमाणे कसं जगू शकतो, त्यांना जुळू शकतो. आणि Maharashtra मध्ये बॉलिवूडसारखं प्रचंड मोठं हिंदी फिल्म इंडस्ट्री इतकी मोठी वाढली, हिंदी आपल्याकडं चांगलं समजतं, हिंदी कशी केली पाहिजे, संपर्कात नक्की ठरून ठरून तुम्हाला मी सांगतो ह्याच्यामध्ये आंदोलन झालं असतं. दुसरा विषय सगळ्यांनी समोर असा म्हणून ह्यांनी उलटं केलं की काय, ते उद्दालक ऋषीची बायको सांगितलेलं उलटं करायची म्हणून तिला उलटं सांगायचं जेणेकरून तिनं सुलटं करावं, तशा पद्धतीने हिंदीची सक्तीचा जो हा सगळा <laughs> मुद्दा होता यांनी ज्या पद्धतीनं आधी उचललेला होता त्याच दृष्टीनं ह्यांनी उलटा GR आणला, जेणेकरून ह्यांनी आरडाओरडा करावा, नंतर GR वापस घ्यावं. दुसरा जो त्याच्या संदर्भातला सगळा जो मुद्दा आहे, आत्ता Maharashtra जेव्हा पुढं जातो आहे तुम्ही असं म्हणता आहात, पुढारलेला Maharashtra असं म्हणतात, हिंदीचं तर बाजूला ठेवूयात आपण. ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही बघा, दक्षिणेतल्या राज्यांनी बोंब करून पाहिली हिंदीच्या विरोधामध्ये, आपल्याकडं बोंब झाली, अजून काही ठिकाणी तशी ती घडताना दिसत आहे. पश्चिम बंगालमध्ये सुद्धा आता ते बंगाली लोक ते जसं सिंगूरला त्यांनी हे केलं होतं, नॅनोचा प्रकल्प, त्याचा जो विषय झाला होता त्याच पद्धतीने हे विरोध करून पाहतील. त्या प्रकल्पाला आता 14-15 वर्ष उलटून गेली. प्रकल्प गुजरातमध्ये गेला, त्याचा काय फायदा व्हायचा ते गुजरात्यांनी घेतला आणि परत हे म्हणायला मोकळे की गुजराती कसे लुटायला बसलेले आहेत. त्याच पद्धतीने तुम्ही आता हिंदीच्या विरोधात अशी सगळी बोंब केली. प्रत्यक्षामध्ये व्यवहाराच्या पातळीवरती ज्याला कोणाला स्थानिक पातळीवर संपर्क करायचा आहे तर त्याची हिंदी शिकून येईल. पण मी आता दुसरा मुद्दा उपस्थित करतो इंग्रजीचा. फार मोठ्या प्रमाणात 90 नंतरच्या IT क्रांती ज्याला आपण म्हणूयात त्याच्यामधला जसं ITचं शिक्षण, त्याच्यानंतर तुम्ही ते पायरेटेड का होईना पण ते सॉफ्टवेअर सगळ्यापर्यंत पोहोचवणे. माझं स्वतःचं परभणीला रेनबो कॉम्प्युटर्स म्हणून कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट होतं 1993, 94, 95 ते 2004 पर्यंत. मला ती कल्पना आहे की तेव्हा सॉफ्टवेअरची कशी अडचण असायची आणि लिगल त्याचं जे व्हर्जन असायचं ते मिळायचं नाही, इलिगल व्हर्जन वापरले जायचे किंवा पायरेटेड असायचे आणि त्याच्यातून का होईना पण पोरं शिकायचे. त्या सगळ्याचा फायदा असा झाला, 1990च्या नंतरची गोष्ट आहे की आपल्याकडे जे सगळे कसं का होईना कॉम्प्युटर शिकले आणि त्याला जोडीनं इंग्रजी होतं. आता लक्षात घ्या, आज जे हिंदीच्या विरोधामध्ये बोंब मारतायत Maharashtra मध्ये त्यांनी ह्याचं साधं उत्तर द्यावं. आपल्याकडे फार मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षणामध्ये, आपल्याकडेच नाही भारतामध्ये इंग्रजी तुम्ही अनिवार्य केलं. दुसरी भाषा म्हणून एक इंग्रजी भाषा 10वी 11वीच्या पुढे तर एक इंग्रजी भाषा ठेवलीच होती. शिक्षणाचं माध्यम उच्च शिक्षणाचं इंग्रजीत राहिलेलं होतं. मातृभाषेतून द्यावं हे अगदी बरोबर आहे, पण उच्च शिक्षणामध्ये इंग्रजीचं तुम्ही जे काही अनिवार्यता आणलेली होती त्याचा एक अप्रत्यक्षरित्या फायदा असा झाला, आज जगभरामध्ये ज्याला व्हाईट कॉलरचे जॉब आपण असं म्हणतो, ब्ल्यू कॉलरचे नवीन ह्याच्यामध्ये म्हणूया चांगले असे ITच्या क्षेत्रातले, हे सगळे भारतीयांनी मिळवण्यामध्ये जसं ते पायरेटेड का होईना पण आमच्याकडं व्हर्जन्स आले वेगवेगळे सॉफ्टवेअरचे, आम्ही शिकलो. आणि दुसरं म्हणजे इंग्रजी, या दोनचा फायदा घेऊन जगभरामधल्या IT इंडस्ट्रीमध्ये आजही आपण बऱ्यापैकी डॉमिनेशन, वर्चस्व भारतानं प्रस्थापित केलेलं आहे. प्रत्यक्ष त्याच्यातले एखादे प्रॉडक्ट तयार करण्यामध्ये आपलं वर्चस्व नाही आहे ते बरोबर आहे IT क्षेत्रामध्ये, त्याला बाकीचे स्किल्स लागतात. पण जर मोठ्या प्रमाणात लोकसंख्येचा जर विचार करायचा असेल तर IT क्षेत्रामध्ये, जगभराच्या IT क्षेत्रामध्ये आपला दबदबा राहण्याचं कारण ते इंग्रजी आहे आणि हे पायरेटेड सॉफ्टवेअर्स आहे. आज तुम्ही हिंदी नाही म्हणताय, पण तुम्हाला हे माहिती आहे का की भारतातली सगळ्यात जास्त करमणुकीची इंडस्ट्री, मग ती फक्त पिक्चर नाहीत, ते TV serials आहेत, त्याच्यानंतर News चॅनल्स आहेत. हे मी तुम्हाला बोलतोय ते News चॅनल्स म्हणत नाही, हे यूट्यूबवरचे News चॅनल्स आहेत आमचे. पण बाकीच्या ज्या वाहिन्या आहेत मोठ्या मोठ्या आणि ते सगळे चॅनल्स आहेत, त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त व्यवसाय, सगळ्यात जास्त व्ह्युअरशिप ही हिंदीला.
सरळ साधं गणित आहे. हिंदी चित्रपटसृष्टी चालते आहे, त्याच्यानंतर हिंदी फार मोठ्या प्रमाणामध्ये पाहिल्या जाते, ऐकल्या जाते, समजून घेतल्या जाते आहे. अगदी हिंदी आणि उर्दू दोन मिळून एकत्र केलं म्हणजे ती जी तशी प्रकारची भाषा बोलणार तर जगभरामध्ये सगळ्यात जास्त बोलली जाणारी भाषा ती आहे. मग हे सगळं असं असताना सुद्धा आपण त्याच्या बाबतीत असं नाटक करणार, त्याच्यानंतर हे म्हणणार की आम्ही कसे जिंकलो आणि आता कशी जिरवली, आणि प्रत्यक्षामध्ये व्यवहाराच्या पातळीवरती तुम्हाला हिंदी आणि इंग्रजी, जगभरामध्ये तुम्हाला काम करायचं असेल तर इंग्रजी आणि भारतभर करायचं असेल तर हिंदी, त्रिभाषा सूत्राचा जो मी आधीच Video केला होता. पण हे प्रत्यक्ष आचरणामध्ये काय आणतायत आणि त्याचं नेमकं उलटं बोलतायत काय? आता तुम्ही विजयी मेळावा, विजयी मेळावा तुम्ही कशाचा घेणार आहात? ज्या हिंदीच्या विरोधामध्ये तुम्ही आता बोलताय ते हिंदी म्हणण्याच्या पेक्षा बाकीच्या भाषिकांनी येऊन मुंबई ज्या पद्धतीनं वाढवली, मोठी केली, जे काय करायचं, मराठी टक्का घसरत गेला. त्याला कोण जबाबदारी इतकी वर्ष? प्रत्यक्ष त्या मुंबईमध्ये Shivsena ची एका अधिकारशाही असल्यासारखी सत्ता होती. बाळासाहेबांपासूनची गोष्ट आहे. अखंड Shivsena आणि आता तथाकथित फुटलेली Shivsena, काय म्हणायचं ते म्हणा, या सगळ्यांचं मुंबईवरती वर्चस्व होतं. असं असताना सुद्धा मुंबईमध्ये मराठी माणसाचा टक्का घटण्याचं कारण काय? कशामुळे उपनगरापर्यंत आणि बाहेर दूरदूरपर्यंत मराठी माणूस फेकला गेला? जी लवचिकता बाकीच्या गुजराती भाषिकांनी गुजराती भाषेच्या संदर्भामध्ये कधी बोंब केलेली तुम्हाला आठवतं का? गुजराती आवश्यक करा, अनिवार्य करा, नाही, काहीच नाही. त्यांनी त्यांच्या भाषेच्या पाठीमागं प्रचंड मोठी अशी व्यवहाराची ताकद लावली आणि संपला विषय. ज्या तुम्ही हिंदी भाषिक लेबर मजूर मुंबईमध्ये येतात, तुम्ही त्यांच्या नावानं बोंब करता, त्यांनी सगळ्यांनी त्यांच्याकडच्या बोलीभाषा, त्यांच्या सण समारंभ, छठ पूजा उदाहरणार्थ, ह्याच्या बाबतीमध्ये काहीतरी बोलले का? ते येतात, त्यांचे त्यांचे पूजा अर्चा Maharashtra मध्ये येऊन करतात, नंतर आमचे डोळे उघडतात की अरे कोकणामध्ये पण आता छठ पूजा सुरू झालेली. गुजराती त्यांच्या पद्धतीने येऊन व्यवसाय करतात. बजाव पुंगी हटाव लुंगी ही बाळासाहेबांची घोषणा होती. तेव्हापासून दाक्षिणात्य लोकांनी आपली भाषा असो, आपली संस्कृती असो, ती वेष्टी म्हणतात ती लुंगी जी आहे ती, किंवा त्यांचे पदार्थ असो, जगभरात नेले त्यांनी पदार्थ, भारतात नेले असं म्हणत नाही. आजही सकाळच्या नाश्त्याचं वेगवेगळ्या ठिकाणी कॉर्पोरेटमध्ये कुठे गेले तर सगळ्यात पहिला प्रेफरन्स असतो इडली वडा नाही तर उपमा, कारण की त्यांनी त्या पद्धतीने त्याचं सगळं पोहोचवले. प्रत्यक्ष ते काम करायला ते लोक सुद्धा जिकडं तिकडे गेले कुठेही. किंवा तुम्हाला मी पंजाब्यांचं उदाहरण सांगतो. पंजाबी लोक ट्रान्सपोर्टच्या व्यवसायामध्ये होते, संपूर्ण भारतभर धाबे त्यांनी ते प्रस्थापित केले. त्यांची पंजाबी भाषा, त्याची लिपी, हे ज्या सगळ्याच्या बाबतीमध्ये ते त्यांच्यापुरतं सोडलं तर कधी कुठं काय आग्रही दिसले का तुम्हाला? इतक्या वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी गुरुद्वारे उभे केलेत प्रचंड मोठे, त्या गुरुद्वारामध्ये लंगर लावून ठेवलेत, राहायची सोय करून ठेवलेली. सगळ्या या शीख धर्मियांना भारतभर काय जगभरामध्ये जिथे जिथे त्यांचे तिथली जास्त पवित्र स्थळं आपल्याकडचे ननकाना साहेब सारखा एखादं फक्त पाकिस्तानमध्ये सोडलं तर आणि त्या सगळ्या ठिकाणी त्यांनी व्यवस्था करून ठेवलेली. त्यांनी काही तक्रार केली नाही. Maharashtra मधल्या नांदेडमध्ये इतकं मोठ्या प्रमाणात त्यांनी गुरुता गद्दीचा सोहळा साजरा केला, पण त्यांनी कधीही आमची भाषा ही Maharashtra च्या भाषेमध्ये एक भाषा म्हणून मान्यता मिळावी किंवा दुकानाच्या पाट्या नांदेडच्या त्या परिसरामध्ये पंजाबीमध्ये असतात, कधीतरी काही आंदोलन वगैरे केली का हो? मी परभणीला ज्या वस्तीमध्ये राहतो ती जवळपास भारतातल्या अशा क्वचित वस्तींपैकी आहे की जिथे सिंधी, जिथे मुसलमान, जिथे दलित, जिथे मराठा, जिथे तेली आणि जिथे ब्राह्मण आणि तिथे मारवाडी, अशा 7 प्रमुख ज्याला हे म्हणतोय आपण, सगळे असे तिथे एकत्र घर आहेत असे. तिथं सिंधी जे दुसऱ्या ह्याच्यातून आले, स्थलांतरित म्हणून आले, त्यांचा स्वतःचा जसा त्यांना काही प्रदेश असा उरला नाही. सिंध जो प्रांत म्हणतो तो पाकिस्तानमध्ये गेला आता आणि ते सगळ्या भारतभर विखुरले. माझ्या पाहण्यामध्ये स्थलांतरित झालेले हे सगळे सिंधी लोक छोट्या मोठ्या व्यापार उद्यम आणि याच्यामध्ये अडकले, त्यांनी त्याचे मोठे केले. कधी त्यांनी त्यांच्या भाषेच्या बाबतीत काहीतरी बोललंय का हो? त्यांची ती झुलेलाल म्हणून ती जेव्हा ती मिरवणूक निघायची तेव्हा त्याच वेळेस त्यांची काही ती भजनं ऐकू यायची, किंवा दमादम मस्त कलंदर हे आपल्याला सगळ्याला परिचित असलेलं सिंधी भजन आहे. त्या मस्त कलंदर दर्ग्या, शाहबाज कलंदरचा तो दर्गा आहे कराचीमधला, तिथला आहे ते. हे लोकांनी कधी भाषेच्या बाबतीमध्ये असा आपण जसं म्हणतोय आता जे बॉम्ब झाले तसा काही आग्रह धरलाय का? हे काही समजून न घेता इकडे विरोध करायचा, नंतर विजयी सभा म्हणायचा आणि प्रत्यक्षामध्ये मराठीसाठी हे काय करतायत यांचं यांनाच माहिती नाही. म्हणून ती जी टीका होती की तुमचे पोरं बॉम्बे स्कॉटिश स्कूलमध्ये तुमचे पोरं तुम्ही शिकवणार आणि हिंदीला विरोध करणार आणि आता आमचा कसा विजय झाला म्हणून विजयी मेळावे घेणार. त्यांचं राजकारण त्यांना माहिती आहे, पण ह्याच्यातून भाषेचं भलं होण्याची काही शक्यता नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.